ओप्रा विन्फ्रे यांची प्रेरणादायी कथा. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तीची प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत जी जगातील लाखो लोकांसाठी होप आयकॉन आहे. त्यांचं नाव आहे ओप्रा विन्फ्रे. ओप्रा विन्फ्रे गरिबीतून सुरुवात करून जगातील सर्वात श्रीमंत व प्रभावशाली महिलांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. चला तर मग जाणून घेऊया ओप्रा विन्फ्रे यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास. बालपण आणि संघर्ष. ओप्राचा जन्म 29 जानेवारी 1954 रोजी अमेरिकेतील मिसिसिपी या गावात झाला. त्यांची आई खूप गरीब होती आणि अविवाहित असल्यामुळे घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. लहान वयातच ओप्राने भूक, गरिबी, जुनी फाटकी कपडे आणि घरगुती संघर्ष अनुभवला. त्यांचं बालपण अगदी दुःखाने भरलेलं होतं. नातेवाईकांकडून झालेला अत्याचार, घरची परिस्थिती आणि समाजाचा तिरस्कार या सगळ्यामुळे त्या खूप तुटल्या. पण एका गोष्टीने त्यांना उभं ठेवलं, वाचनाची आवड. पुस्तक हेच त्यांचं खरं मित्र बनलं. पहिला ब्रेक. फक्त 17व्या वर्षी ओप्राला स्थानिक रेडिओ स्टेशनवर नोकरी मिळाली. त्यांचा आवाज, बोलण्याची पद्धत आणि प्रेक्षकांना जोडून घेण्याची ताकद पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. थोड्याच दिवसात त्या टीव्हीकडे वळल्या आणि न्यूज रिपोर्टर म्हणून काम करू लागल्या. पण मित्रांनो, तिथेही त्यांना लोकांनी नाकारलं. कॅमेऱ्यासाठी योग्य नाही असं सांगून त्यांना बाहेर काढण्यात आलं. पण हार न मानणारी ओप्रा पुढे लढत राहिल्या. The Oprah Winfrey show. 1986मध्ये ओप्राला एक मोठी संधी मिळाली. त्यांचा स्वतःचा शो सुरू झाला, the ओप्रा विन्फ्रे शो. हा शो इतका लोकप्रिय ठरला की 25 वर्ष तो टीव्हीवर चालला. प्रत्येक भागात त्या लोकांच्या समस्या, कथा, प्रेरणा, समाजातील घडामोडी आणि मानवी भावना यावर बोलत असत. लोकांना जाणवलं की ही होस्ट फक्त बोलत नाही, तर मनापासून ऐकते.
त्यामुळे लोकांनी त्यांना खूप प्रेम दिलं आणि त्यांचा शो अमेरिकेतील नाही तर जगातील सर्वात मोठा टॉक शो बनला. यश, श्रीमंती आणि साम्राज्य. ओप्राने हळूहळू आपलं साम्राज्य उभं केलं. त्यांनी स्वतःची प्रोडक्शन कंपनी सुरू केली. मॅगझिन काढलं आणि ओन ओप्रा विन्फ्रे नेटवर्क नावाचं स्वतःचं टेलिव्हिजन नेटवर्क सुरू केलं. आज त्या अब्जाधीश महिला आहेत. फोर्ब्सच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव वारंवार आलं आहे. पण एवढं सगळं मिळूनही त्या नेहमी नम्र राहिल्या. समाजसेवा. ओप्रा फक्त यशस्वी उद्योजिका नाहीत, तर त्या एक मोठ्या समाजसेविका आहेत. त्यांनी शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि गरीब मुलांसाठी अब्जावधी डॉलर्स दान केले आहेत. दक्षिण आफ्रिकेत त्यांनी मुलींसाठी खास शाळा सुरू केली, जी हजारो मुलींचं आयुष्य बदलत आहे. प्रेरणा. ओप्रा विन्फ्रे यांच्या आयुष्यापासून आपण खूप काही शिकू शकतो. 1. परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार मानू नका. 2. शिक्षण आणि वाचन ही खरी ताकद आहे. 3. नकार म्हणजे शेवट नाही, तो फक्त नवी सुरुवात असते. 4. यश मिळालं की समाजाला काहीतरी परत देणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, गरिबी, अत्याचार आणि अपमान यावर मात करून जगातील सर्वात मोठी प्रेरणा बनलेल्या ओप्रा विन्फ्रे यांची ही कथा आपल्याला सांगते की स्वप्न मोठं ठेवा, मेहनत प्रचंड घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा, मग अशक्य असं काहीच नाही. तर अशी होती ओप्रा विन्फ्रे यांची प्रेरणादायी जीवनकथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.